शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे, नाव दादा भुसे आणि डोक्यात भरलाय भुसा.
हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात शिवसेना आक्रमक. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्हा व पेण तालुक्याचे सर्व शिवसैनिक यांनी पेण येथे हिंदी भाषा सक्तीची प्रत जाळून सरकारचा जाहीर निषेध केला.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं जो काय महाराष्ट्र शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे की हिंदी सक्ती, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही पेण तालुक्याच्या वतीनं आज सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे, नाव दादा भुसे आणि डोक्यात भरलाय भुसा. आम्ही मराठी पहिल्यापासून जी महाराष्ट्राची मूळ भाषा आहे मराठी, आणि तुम्ही आज परप्रांतीय जास्त ह्या महाराष्ट्रात आलेत म्हणून जर हिंदीची सक्ती करत असाल तर ते आम्ही कदापि होऊन देणार नाही. 5 तारखेला आमचा जाहीर मोर्चात मुंबईला आहेच. त्या अनुषंगाने आज आम्ही ही तयारी करतोय की पहिली गोष्ट प्रत्येक तालुक्यातनं त्यांचा जाहीर निषेध करतो. ज्या पद्धतीने हे सरकार आलं, महाराष्ट्रात आलं, राज्यात आलं, त्यानंतर हे का पांढऱ्या पायाचं सरकार आलं आहे, त्या दिवसापासून ह्या राज्यात, ह्या देशात काही ना काहीतरी होतं आहे. आता तुम्ही
आम्ही पेणकर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र मराठीला जे राजभाषेचा दर्जा दिलेला आहे आणि एकीकडून हिंदीला पुढे आणून मराठीचा एक प्रकारे अपमान करण्याचा प्रयत्न जे आहे सरकार करत आहे, त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही जमलेलो आहोत. 5 तारखेला भव्य असा मोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे. तत्पूर्वी जो GR Maharashtra शासनाने काढलेला आहे त्याची होळी काढण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की त्रिभाषी सूत्रीचा जो विचार केंद्र शासनाने आणलेला होता, 2022ला तो उद्धव साहेबांच्या हाती त्यांनी रिपोर्ट सोपवला होता. त्या रिपोर्टचा अभ्यास करण्यासाठी उद्धवजींनी माशेलकर यांच्याकडे तो सोपवला होता. त्यावर कोणताही विचार झालेला नव्हता. तरीसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री विविध विधाने करून कशा प्रकारे उद्धवजींनी तो स्वीकारला असं लोकांना बिंबवण्याचा जो प्रयत्न करतायत त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आम्ही देखील पाचवीपासून हिंदी शिकलेलो आहोत. पाचवीपासून हिंदी ही भाषा आपल्याला आहे. नव्हे तर मराठी साधर्म हिंदी असल्यामुळे इथला आदिवासी बांधवसुद्धा आपला अस्खलितपणे हिंदी बोलत असतो. तेव्हा हिंदी ही भाषेची या ठिकाणी सक्ती करण्याची कोणतीही गरज नव्हती. 16 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने हा अनिवार्य विषय आहे म्हणून याचा अध्यादेश काढला. तदनंतर या ठिकाणी लोकांकडनं ज्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत, जो उठाव लोकांनी केलेला आहे, जी नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यामुळे 17 जून 2025 रोजी त्यांनी फक्त अनिवार्य नाही तर तो स्वेच्छेचा असेल असं सांगितलं आहे, पण त्यालाच पुष्टी जोडताना 20 विद्यार्थी असले तरच त्याला शिक्षक देण्यात येईल, अन्यथा नाही. आणि याचा
शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक नरेश गावंड यांच्या नेतृत्वात महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, तालुका संपर्क प्रमुख भगवान पाटील, उपतालुका प्रमुख चेतन मोकल, पेण शहर प्रमुख सुहास पाटील, संतोष पाटील, युवासेना उपजिल्हा अधिकारी निलेश म्हात्रे, तालुका अधिकारी योगेश पाटील, विभाग प्रमुख राजू पाटील, कांचन थळे, चंद्रहास म्हात्रे, शिक्षक सेनेचे बाळू पाटील सर, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका दर्शना जवके, मेघना चव्हाण, वैशाली समेळ, वैशाली बामणे, नरेश सोनवणे, नंदू मोकल, नरेश भालेराव, तुकाराम म्हात्रे, शिवाजी म्हात्रे, गुरुनाथ पाटील, रोहिदास नाईक इत्यादी उपस्थित होते. संजय गायकवाड, रायगड प्रतिनिधी.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.